नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत आणि चटपटीत असा patal pohyacha chivada. patal pohyacha chivada मऊ पडू नये, तो शेवटपर्यंत कुरकुरीत राहावा यासाठी मी काही टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आपण इथे 1 किलोच्या प्रमाणात patal pohyacha chivada तयार करणार आहोत. जो तयार होणारा चिवडा आहे तो 1 किलो तयार होणार आहे. त्यासाठी आपल्याला लागतील अर्धा किलो पातळ पोहे. अर्धा किलो हे पातळ पोहे आपण प्रथम चाळून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडं ऊन असेल तर तुम्ही डायरेक्ट उन्हाला एक तासभर गरम केले तरी चालतील, किंवा पातेल्यात एक मोठं पातेलं घेऊन गरम करायला ठेवायचं आहे आणि चाळून चाळून पोहे त्यात टाकायचे आहेत आणि हलक्या हाताने एक 5 ते 10 मिनटं आपल्याला ते परतवायचे आहेत. हाताला पोहे सगळीकडून गरम लागले की बंद करायचं आहे. इकडे एका कढईत तेल घ्यायचं आहे आणि आपल्याला एक एक जिन्नस तळून घ्यायचे आहेत. प्रथम आपण सुकं खोबरं 100 ग्रॅम आपण तळून घ्यायचे आहे. अगदी मंद गॅसवर हे सुकं खोबरं आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि तळलेला प्रत्येक जिन्नस चाळणीत निथळून आपण गरम केलेल्या पातेल्यात टाकायचं आहे. आता आपल्याला शेंगदाणे पाव किलो तळून घ्यायचे आहेत. हे तर मी भाजके शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजके शेंगदाणे एकतर पटकन तळले जातात आणि नंतर चिवडासुद्धा मऊ होत नाही. जर शेंगदाणे कच्चे घेतले असतील आणि आपण तळताना थोडे जरी कमी तळले गेले असतील तर ते चिवडा नंतर मऊ पडतो. म्हणून शक्यतो शेंगदाणे हे भाजके घ्यायचे, जास्त तळायला वेळही लागत नाही आणि पटकन तळून होतात. तेही चाळणीत नितळून घ्यायचेत. आता फुटाणे डाळ 100 ग्रॅम घ्यायची आहे. ती एक जास्त तळायची नाही, एक मिनिटभर परतवायची आहे तेलात. जास्त तळली तर ती कडक होते. अशा ह्या तेलाच्या चाळणीतच ती तळून घ्यायची आहे. आता इथे मी काजू 50 ग्रॅम अगदी लालसर होईस्तोपर्यंत तळून घेतलेले आहेत.
इथे मी बेदाणे 50 ग्रॅम अगदी टपोरे होऊस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. टपोरे झाले की लगेच काढायचे आहेत, ते जास्त तळले गेले की कडवट लागतात. इथे मी मिरच्या 50 ग्रॅम घेतलेल्या आहेत, त्याही तळून घ्यायच्या आहेत. थोड्याशा आता कमी तळायच्या आहेत, नंतर आपण फोडणी टाकताना परत त्या टाकायच्या आहेत, त्याच्यामुळे ती फोडणी छान लागते आणि मिरच्या पण कुरकुरीत राहतात. इथं राहिलेल्या तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. ही आपण फोडणीच करतोय, तर त्या मिरच्या टाकायच्या आहेत. कढीपत्ता आणि मिरच्या कुरकुरीत होऊस तोपर्यंत तळायच्या आहेत. गॅस मंद करायचा आहे. कढीपत्ता कुस्करून बघायचा, तो खुसखुशीत झाला असेल तर तो व्यवस्थित तळला गेलेला आहे. तर इथे मी पाववाटी तीळ टाकलेले आहेत. तिळामुळे चिवड्याला खूप छान चव येते. तीळ ही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे धने पावडर मी 3 टीस्पून टाकलेला आहे, हिंग टाकलेला आहे, जिरे पावडर मी 3 टीस्पून टाकलेला आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. हिंग 1 टीस्पून टाकलेला आहे, चाट मसाला 1 टीस्पून टाकलेला आहे. इथे मी आमचूर पावडर 2 टीस्पून टाकलेली आहे. आमचूर पावडरमुळे चिवडा अगदी चटपटीत होतोय. गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर हळद 3 टीस्पून टाकायची आहे. आता चवीनुसार मीठ आणि साखर टाकायची आहे. पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर थोडीशी जास्तच टाकायची आहे. आधी मीठ आणि साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जी आपण फोडणी केलेली आहे कढीपत्ता मिरची, ती सगळी फोडणी ह्याच्यामध्ये घालायची आहे. तर थोडंसं वरखाली करायचं आहे हलक्या हाताने आणि एक फडकं घेऊन आपल्याला पातेलंच हलवायचं आहे, त्याच्यामुळे चिवडा आपला आता कुरकुरीत झालेला असतो गरम केल्यामुळे, तो त्याची शीतं मोडू नयेत, चिवडा तो बारीक होऊ नये म्हणून आपल्याला तो हलवायचा आहे. या पद्धतीने अगदी हलक्या हाताने मिक्स करायचा आहे.
अशा पद्धतीने आपला हा पातळ पोह्यांचा कुरकुरीत आणि चटपटीत असा चिवडा तयार झालेला आहे. जर ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन चटपटीत रेसिपींसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.